4 महिन्यात ते म्हणतात माझी इतकी पावर आहे, ए गेला तर बी आहे. म्हणून वेताळ साहेब, रामकृष्ण वेताळ नाही म्हणून काय झालं? तो खोटा हिंद केसरी दुसरा वेताळ परवा स्टेजवर होता, जो बाळासाहेब पाटील पडल्यानंतर बाप मेल्यागत ढसा ढसा रडला, त्यानं मत नाही तुम्हाला दिलं. ते आमच्या वेताळ साहेबांच्या विरोधात तुम्ही उभं करताय. ही तुमची दानत, ही तुमची वृत्ती. यशवंतराव चव्हाण साहेबांचं एरिया, प्रीती संगमाचा एरिया, या ठिकाणी कृष्णामाईच्या काठी आपण राहतो. खंडोबाचा आपल्याला आशीर्वाद आहे. खरं तर उच्च पदावर गेल्यानंतर नम्रता पाहिजे, बोलताना वागताना भान पाहिजे. तुम्ही ह्याला दाखवतो, त्याला दाखवतो, ह्याची जिरवतो, त्याला ठेवत नाही, सोडणार नाही, काही भाषा. आपण कुठल्या पदावर आहात? जरा थोडं, जरा नम्रता बा. अहो गर्व तर रावणाचा पण हरण झाला होता. रावण मोठा होता, रावणाला सुद्धा अहंकार होता, तो सुद्धा राहिला नाही. आणि म्हणून उच्च पदावर गेल्यानंतर आपण कसं वागावं, कसं बोलावं. ए गेला तर बी आहे. सगळीकडे सगळीकडे तरी तुम्ही बघा, उमेदवार ज्यांनी विधानसभेला मतदान दिले नाहीत असे 5 उमेदवार त्या पॅनलमध्ये आहेत. 2009 पासून मी काम करतोय. 2007 साली या पालीमध्ये आलो. खरं तर पाली खंडोबा हे माझं कुळदैवत आहे. दरवर्षी भंडारा खोबऱ्याला मी इथं असतो. हे कुळदैवत आहे माझं. आणि कुळदैवताच्या साक्षीनं कधी कोण खोटं बोलत नाही. 2007 सालापासून फिरतोय. कराड उत्तरच्या प्रत्येक कार्यकर्त्याची सेवा केली, लोकांची सेवा केलेली आहे. या पालीमध्ये सुद्धा आदरणीय जयकुमार गोरे भाऊंच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी दिला. एक गाव सोडलेलं नाही. विधानसभेला सामोरं गेलो 2014ला. कोण आडवं आलं तुम्हाला माहित आहे, कोण हेकेखोर आहे तुम्हाला माहित आहे. 2019ला मला तिकीट मिळालं. अख्खी काँग्रेसचे कार्यकर्ते माझ्या पाठीमागे होते. कोण हेकेखोर आहे तुम्हाला माहित आहे, कोण अडगा आहे तुम्हाला माहित आहे. 2024ला सुद्धा आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करायचा निर्धार आमचे नेते जयकुमार गोरे भाऊनी घेतलं होतं. आणि म्हणून सांगितलं तर दादा, देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करायचं, या कराड उत्तरचे प्रश्न सोडवायचे, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सोडवायचे, रस्त्याचे प्रश्न सोडवायचे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे, शेती पाण्याचे प्रश्न सोडवायचे. आणि म्हणून या ठिकाणी आमदार आपल्याला बदलायचे.
आम्ही सुद्धा लढत होतो. आम्ही सुद्धा, मी आहेत, रामकृष्ण वेताळ साहेब आहेत, आम्ही सुद्धा या उत्तर मधल्या सगळ्या गावातनी फिरलो. 1000 कोटीचा निधी दिलाय. प्रत्येक गावात ह्याच धैर्यशील कदमानी विकास कामाचं बोर्ड लावलं. तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेतलं, तुमचे फोटो टाकले, तुमचा कुठेही अपमान होऊन दिला नाही, बरोबर घेतलं. तुम्हाला पक्षानं तिकीट दिलं तर हाच धैर्यशील कदम रामकृष्ण वेताळना घेऊन तुम्ही आला का नाही आम्हाला माहित नाही, पण तुमच्या पावलाच्या पुढं पाऊल टाकून या ठिकाणी आम्ही होतो. मी आमच्या निवास थोरातना बरोबर घेतलं, अख्खी काँग्रेस बरोबर घेतली आणि कराड उत्तरमध्ये परिवर्तन केलं. आणि आज सांगताय मी निवडून येणारच होतो. मग 2014ला का अडलं होतं, 2019ला का अडलं होतं? अहो तुमच्यामुळे धैर्यशील कदम 9000 मतात पडलं, फक्त 9000 मतात. आता 2014ला बाळासाहेब पाटलांचं कलम होत. बाळासाहेब पाटलांना जिवंत ठेवायचं 10 वर्ष काम तुम्ही केलं, हे सगळ्या जनतेला माहित आहे. आणि धैर्यशील कदम कसा आहे खालपासनं वरपर्यंत या अख्ख्या कराड उत्तरला माहित आहे. आमचा सह्याद्रीचा संघर्ष आज नाही, सह्याद्रीचा संघर्ष आमचा आमच्या बाप जादापासून आहे. आमच्या गावागावात सह्याद्रीचं पॅनल आहे, आजपासून नाही. बाळासाहेब पाटील आमचे आमदार नव्हते त्यावेळेपासून आहे. त्यामुळे तुम्ही सह्याद्रीची कणव आणू नका. अहो जनरल मिटिंगला आम्ही इथं प्रश्न मांडायचो, भरतदादा आहेत आम्ही, आणि समोर तुम्ही स्टेजवर असायचं आमची चेष्टा करत. ही इथली जनता विसरलेली नाही. पण इथं पर्याय पाहिजे होता, इथं पर्याय पाहिजे होता, इथं बदल पाहिजे होता. म्हणून ही सगळ्या जनतेने या ठिकाणी तुम्हाला निवडलं. आणि 4 महिन्यात काय म्हणतात माहित आहे? काय म्हणतात काका?